जीवनातील यशस्वी प्रवासामागे सार्थ, समर्पण आणि पाठिंबा या गोष्टी महत्त्वाच्या असतात. खास करून पती पत्नीच्या नात्यातील विश्वास हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक आधारस्तंभ असतो. आज आपण चर्चा करणार आहोत समीर चौघुले यांच्या प्रवासाविषयी. कदाचित पती पत्नीच्या नात्यातील विश्वास हा सार्थ करणारा व्हिडिओ असेल. समीर चौघुले म्हटलं की आजच्या घडीला प्रसिद्ध अभिनेता, विनोदवीर आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर राज्य करणारा कलाकार. पण त्यांच्या या यशामागे विशिष्ट वेळेला त्यांनी घेतलेला निर्णय, त्यांची मेहनत आणि मेहनतीच्या पलीकडे जो काही विशिष्ट निर्णय, पाठिंबा त्यांना जो काही मिळाला तो मला वाटतं सर्वात महत्त्वाचा आहे. कोणता पाठिंबा? आता समीर चौघुले यांना त्यांच्या म्हणूया वयामध्ये काम करत असताना, प्रोफेशनल लाईफमध्ये किर्लोस्कर ब्रदर्समध्ये काम करत असताना दिवसा ऑफिस करणं आणि रात्री नाटकाचा दौरा करणं, नाटक करणं, ॲक्टिंग करणं हा त्यांची पॅशन होती आणि या स्वरूपाचा त्यांचा जॉब असायचा. पतीची धावपळ पाहून एकदा पत्नीनं विचारलं, जर अभिनयाची जर तुम्हाला आवड जर असेल तर नोकरी सोडून तुम्ही पूर्ण वेळ अभिनयात का काम करत नाही? कदाचित हा सल्ला त्यांनी तिला दिला, तिने त्यांना दिला. साधारणपणे ते जे काही साल होतं ते साल होतं दोन हजार. त्यावेळेस समीर चौघुले यांचा पगार पंचवीस हजार होता. डेफिनेटली पगार त्या काळात खूप मोठा होता. परंतु जो काही पत्नीनं जबाबदारी दिली की तुमचं जे काही पॅशन आहे, जर त्या पॅशनमध्ये तुम्हाला पूर्णपणे जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही नोकरी सोडून या अभिनयामध्ये पूर्णपणे जा. हा पाठिंबा सर्वात महत्त्वाचा आहे. आपण कमीत कमी वरण भात खाऊन आपण तुमचं जे काही स्वप्न आहे, सांगण्याचा उद्देश या ठिकाणी तुम्ही समजला असेल की माझ्या नोकरीवर आपण डेफिनेटली तुम्ही तुमचं करिअर करू शकता. आणि हा घेतलेला एक टर्निंग पॉईंट समीर चौघुले यांचा होता. जो संपूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्या अभिनयावर हसतो, त्यांच्यावर प्रेम करतो. पण जर त्यावेळी त्यांच्या पत्नीनं जो काही त्यांना पाठिंबा दिला, जो काही नोकरी सोडून आणि विश्वास जर दिला, कदाचित जर हा विश्वास नसता, जर पाठिंबा नसता तर कदाचित हा कलाकार आपण पाहू शकलो नसतो. तेव्हा पॅशन समजून दिलेला पाठिंबा, यश केवळ मेहनतीवर अवलंबून नसतं, तर योग्य वेळी मिळालेल्या पाठिंब्यावरही यशाची दिशा ठरत असते. हाच प्रसंग आपल्याला या ठिकाणी मला वाटतं सांगावासा वाटतो. जीवनात जोडीदाराची साथ मिळाली तर मोठमोठे निर्णयही आपल्याला सहज वाटू लागतात. सपोर्टिव्ह पार्टनर असणं ही खरी ताकद असते. जिथं प्रेम आणि जिथे विश्वास असतो तिथे ही स्वप्न साकार निश्चितच होतात. म्हणूनच यशस्वी पुरुषामागे एक समर्थ स्त्रीचा हात असतो, हे जे काही स्टेटमेंट आहे कदाचित या उदाहरणामध्ये अगदी तंतोतंत लागू होतं.
जसा हा समीर चौघुलेंचा किस्सा सांगितला, तसंच तुमच्या आयुष्यामध्ये कोणता असा निर्णय आहे जो तुमच्या जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे शक्य झाला? जर तो असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि या ठिकाणी ॲज अ करिअर काउन्सिलर म्हणून जे समीर चौघुलेंचं उदाहरण मी प्रत्येक ठिकाणी मी देत असतो की त्यांना माहीत होतं की माझी पॅशन्स ही अभिनय करणं आहे, त्यामुळे विशिष्ट काळ नोकरी केल्यानंतर त्या पॅशनला पूर्ण करण्याचा, कारण पॅशन ही आपल्याला जीवनाला एक विशिष्ट उंचीवर घेऊन जात असते, ते पॅशन पूर्ण करण्याचा त्यांनी न्याय दिला. त्याच पद्धतीने तुम्ही देखील याच पद्धतीने तुमची पॅशन ओळखण्याचा प्रयत्न करा, तिला न्याय द्या. जीवन हे अगदी सहज सुंदर, फक्त त्याला पाठिंबा हो हवा आहे आपल्याला जाणणाऱ्या व्यक्तीचा. धन्यवाद.